मनसे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात पलावाजवळील सतीश पाटील कुटुंबाचे असलेले महालक्ष्मी हॉटेल हे अनधिकृत आहे अशी याचिका हायकोर्टात टाकली होती. याच दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सुद्धा हे हॉटेल अनधिकृत असल्याचे जाहीर केले होते. मात्र न्यायालयीन लढाई सुरू झाल्यानंतर आज कोर्टाने दीपा सतीश पाटील कुटुंबाच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. दीपा सतीश पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन हे सांगितले की आम्ही विकास कामासाठी आमची जागा दिली होती, याबद्दल आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणताही मोबदला मिळाला नाही. मात्र माजी आमदार यांनी केलेले आरोप चुकीचे होते. कोर्टाचा निर्णय आमच्या बाजूने आलेला आहे की जनहित याचिकेत ह्याच जनतेच्या विकास कामात कुठेच आम्ही अडथळा केला नसल्याचा उल्लेख त्या निर्णयात केला आहे. माजी आमदार राजू पाटील यांच्यातर्फे जनहित याचिका करण्यात आली होती. ती स सन्माननीय कोर्टाने जर निर्णय दिला असेल तर तो पडताळून पुन्हा आम्ही याचिका करण्याचा विचार करू. मात्र अद्याप ही कोर्टाची प्रत आम्हाला प्राप्त झालेली नाही, असं मत यावेळेस मनसेचे जिल्हा संघटक हर्षद पाटील यांनी मत व्यक्त केले आहे. Bureau report, Dombivli fast, Palava.
मनसे आमदार माजी अं, माजी आमदार राजू पाटील यांनी अं, खटला दाखल केलेला होता खटला दाखल केलेला होता की अं, लोढा इव्हेंट पलावा एक्सप्रिया मॉलच्या समोर जे ल- महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती. पण मी बोलते की या विकास कामाला कोणत्या या- याच्याने अडथळे येतात? आज पस्तीस चाळीस वर्ष झालं त्या वास्तूला. आज ती वास्तू पस्तीस चाळीस वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता, आज चार लेनचा रस्ता झाला. त्या अ, रस्त्यासाठी आमची जमीन गेली, त्याचा मोबदला नाही, काही नाही आणि आम्ही विकास कामाला कधी अडथळा आणलाही नाही. आणि हे लोक सांगतात अनधिकृत आहे वगैरे, आम्हाला त्रास देतात. दोन हजार बावीसलाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली, आमच्यावर आरोप लोटलेले, तेव्हाही केस फेटाळली. आजही अ, को- कोर्टाने ती केस फेटाळलेली आहे. बाकी तुम्ही
राजू पटेलने हायकोर्टात याचिका दाखल केली होती, पण ते बावीस तारखेचा निकाल त्याच्या विरोधात आला आहे आणि तो आपल्या बाजूने दिलेला आहे. अ, कल्याण शिरफाटा रोडला जवळजवळ आमची एकोणीस गुंठे जागा आम्ही दिलेली आहे. सर्वे नंबर एकशे चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, दोनशे दहा आणि दोनशे अकरा. तरी पण यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी या या हॉटेलवर लक्ष ठेवून हे अ, बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो. आता हायकोर्टाचा निकाल लागला आहे ना काम आमच्या आमच्या अ, शेतकऱ्याच्या बाजूने.
आपलं नाव सांगा.
मी भगवान पांडुरंग पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, कल्याण. आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाली हे राजू पाटील आणि त्यांचे कुटुंबीय आम्हाला येन तेन कारणाने भयंकर त्रास देत आहेत आणि त्या त्रास त्रासाला कंटाळूनच आम्ही जवळजवळ इथे एक काही वर्षापासून तिथे उपजीविका साधन म्हणून आम्ही जे आमचे हॉटेल आहे, काही जे गाले आहेत, आणि कल्याण शिळफाटा रस्ता हा प्रत्येक ठिकाणी संपूर्ण रस्ता सहा पदरी आहे आणि जिथे पलावा चौकामध्ये त्यांनी याचिका दाखल केली होती आमच्या विरोधात, त्या ठिकाणी आज जवळजवळ आठ पदरी रस्ता झालेला आहे. एवढा असताना सुद्धा माजी आमदार आम्हाला जाणून बुजून आणि आम्हाला आमच्या कुटुंबियाचं खच्चीकरण करण्यासाठी नेहमीच आमच्या विरोधात K D M C, M S R D C, M M R D नाहीतर एम I D C अशा प्रत्येक ठिकाणी या माणसाने आम्हाला नाचवले. जवळजवळ दहा ते पंधरा वर्षे त्रास देतो. आणि आज त्यांनी जी याचिका दाखल केलेली होती हायकोर्टामध्ये ती त्याच्या विरोधात गेलेली आहे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय लागलेला आहे. त्याबद्दल आम्ही हायकोर्टाचे मनापासून अभिनंदन करतो. रस्त्याच्या कामाला आडखाता आम्ही आजवर कधी दिला पण नाही आणि आजपर्यंत आम्ही जे रस्त्याला जमीन दिलेली आहे त्याचा मोबदला सुद्धा घेतलेला नाही. अशा प्रकारे आम्ही सर्व कुटुंबीय सगळे सहकार्य करणारे शासनाला.
नेमकं प्रकरण होतं असं?
नाही, मुळात कसं आहे का दोन हजार वीस साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या लक्ष्मी हॉटेल आणि त्या अ, इतर अ, जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या संदर्भात एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनधिकृत आहेत म्हणून. तर दोन हजार वीस आणि त्यापूर्वी देखील अ, आदरणीय माजी आमदार राजूदादा पाटील हे वारंवार पत्रव्यवहार करत होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर अ, जे अनधिकृत बांधकाम आहेत अ, हे तुम्ही अ, घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि अ, ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन अ, सदरची कारवाई करण्यात यावी. परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई के डी एम सीकडनं करण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही के डी एम सीने जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये, का आपण के डी एम सीला डायरेक्शन्स द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी. आपल्यामार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का अ, सदर पिटिशन हायकोर्टाने ॲडमिट करून घेतलेली नाही आहे, त्याची ऑर्डर अद्यापही आम्हाला अ, मिळालेली नाही आहे. ज्या वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो अ, विचार करून पुढील कारवाई करू.